साऊथ इंडियन पदार्थ प्रत्येकालाच खूप आवडतात आणि आज आपण साऊथ इंडियन पदार्थातलीच एक चटणीची रेसिपी बघणार आहोत. आपण महाराष्ट्रात जरी राहत असलो तरी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये इडली, डोसा, उत्तप्पा असे नक्कीच नाश्त्याचे पदार्थ बनत असतील. इडली डोसा बरोबर आपण ज्या पद्धतीने सांबार किंवा चटणी बनवतो त्याच पद्धतीने साऊथमध्ये idli pudi म्हणून सुद्धा बनवली जाते आणि डोसा किंवा इडली बनवली की त्यावरती छान असं तूप टाकून यावरती ही idli pudi अशी भुरकवली जाते आणि ह्यामुळे आपला जो डोसा उत्तप्पा आहे ना तो अगदी चवीला अप्रतिम लागतो. ही idli pudi आज आपण कशी करायची आहे ते बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे इडल्या सुद्धा तयार करून घेऊया. तर इथं मी बॅटर सुरुवातीला तयार करून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये एक स्टँड आपण इडली तयार करून घेऊया. इडली वाफवून घेऊया, तोपर्यंत आपण idli pudi कशी करायची ते पाहूया. तर इथं मी एका पॅनमध्ये 2 चमचे एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला चण्याची डाळ आपल्याला कपड्याने छान अशी पुसून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हिला 1 ते 1.5 मिनिटं छान अशी मीडियम गॅसवरती परतून घ्यायची आहे. छान याला कलर आला की यामध्ये आपल्याला 2 चमचे उडदाची डाळ घालायची आहे. उडदाची डाळ सुद्धा आपल्याला याच पद्धतीने कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि याला सुद्धा हलकेसे डाग पडेपर्यंत परतून घ्यायची. आता दोन्ही डाळी आपण वेगवेगळ्या भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एकत्र केलेल्या आहेत, कारण काही डाळींना भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो तर काही डाळीला भाजायला वेळ कमी लागतो. 2 चमचे याच्यामध्ये मी सफेद तीळ घातले. तीळ सुद्धा आपल्याला छान असे तडतडेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि हे सगळं एकसारखं हलवत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत 7 ते 8 लाल सुक्या मिरच्या. या मी बेडगी मिरची वापरलेली आहे, यामुळे फक्त याला छान असा कलर येतो आणि ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट मिरच्या सुद्धा तुम्ही यामध्ये 4-5 घालू शकता. तिखटासाठी मी यामध्ये सगळ्यात शेवटी लाल तिखट घालणार आहे. मिरच्या छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्याला सुद्धा छान असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचंय. इथं मी कढीपत्ता सुक्काच वापरलेला आहे. मिरची कढीपत्ता याच्यातील पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंत याला परतून घ्यायचंय. छान कुरकुरीतपणा येईपर्यंत आपण याला परतून घेतलं की आपली जी चटणी आहे ती चांगली 1 ते 1.5 महिना छान टिकते. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे मिक्सरमधनं वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण घालून घेतलं. यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं, 2 चमचे मी इथं लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा आपण यामध्ये हिंग घालायचंय आणि ह्याची पावडर तयार करून घ्यायची. तर ही पावडर आपल्याला अगदी बारीक न करता थोडीशी जाडसर भरड तयार करून घ्यायची. मस्त अशी आपली इथे idli pudi बनवून तयार झालेली आहे. आता इडल्या सुद्धा आपल्या इथे छान स्टीम झालेल्या आहेत. परफेक्ट इडली पीठ कसं तयार करायचं याचा सुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. अगदी मस्त मऊसूत आणि जाळीदार आपल्या इथं इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता इडली पात्रातून आपण ह्या इडल्या काढून घेऊया आणि तुम्हाला मी इडली सुद्धा किती छान सॉफ्ट झालेली आहे ते सुद्धा दाखवणार आहे. इडली, डोसा किंवा उत्तप्पा काहीही बनवलं तरी त्यावरती थोडंसं तूप किंवा तेल घालायचं आणि त्यावरती ही तयार केलेली idli pudi घालायची.
आता आपण इथे इडल्या बनवलेल्या आहेत. तर एका पॅनमध्ये मी 1.5 चमचा एवढं तेल घातलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला त्याबद्दल क्षमस्व. थोडीशी idli pudi घालायची आणि यावरती आपण तयार करून घेतलेली जी इडली आहे ती घालायची आणि याला हलकसं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि इडलीला मसाला छान कोट होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. आता बघा मस्त अशा आपल्या इथे इडलीला सगळा मसाला छान कोट झालेला आहे. ही मस्त अशी मसालेदार idli pudi असेल तर तुम्हाला सांबार किंवा चटणीची सुद्धा गरज लागणार नाही आणि कधीही तुम्हाला आयत्या वेळेस मुलांना टिफिनला द्यायचं असेल तरीही तुम्ही ही इडली मस्त अशी तयार करू शकता. एकदा या पद्धतीने idli pudi नक्की ट्राय करून पहा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.